नमस्कार मित्रांनो, शरीरामध्ये उष्णता जर तुमच्या वाढलेली असेल, जर तुमच्या अंगात गरमी वाढलेली असेल तर ती कशा पद्धतीने आपण कमी करू शकतो किंवा शरीरात वाढलेली उष्णता आपण कशी बाहेर काढू शकतो या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मित्रांनो, अनेक जणांना उष्णतेचा त्रास होत असतो. आता तुम्ही कसं ओळखाल की तुमच्या शरीरामध्ये उष्णता ही वाढलेली आहे? बघा, अनेक जण असतात ना की त्यांना पंखा लागतो, कुठूनही आले की ते पहिले घरामध्ये एंट्री घेतल्यानंतर पंख्याच्या बटनाकडेच त्यांचा हात जातो किंवा ए सीकडे हात जातो, म्हणजे त्यांना गरम जास्त होतं. अनेक जण असतात त्यांना पंख्याशिवाय सहन होत नाही. तर अशी जे लोकं आहेत की ज्यांना गरम जास्त होतं आणि गरमी सहन होत नाही, अशा लोकांच्या शरीरामध्ये उष्णता ही वाढलेली असते. अशा लोकांना घाम पण भरपूर येत असतो बघा. तर गरम जास्त होणं हे तुम्ही लक्षात घेऊ शकता, एक लक्षण लक्षात घेऊ शकता. त्यानंतर जळजळ, दाह होणं हे सुद्धा उष्णता वाढल्याचं द्योतक आहे. हातापायांची जळजळ होते आहे, डोळ्यांची जळजळ होते आहे, पोटाची जळजळ होते आहे, लघवी संडासच्या ठिकाणी तुम्हाला आग आग होते आहे, अशा प्रकारचं लक्षण तुम्हाला होत असेल तर ते सुद्धा तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढते आहे हे दाखवते. यानंतर तुमच्या अंगावर बारीक किंवा मोठे असे पुरळ फोड्या येत आहेत. काही जणांना बघा लाल लाल पुरळं येतात, जास्त मुरमं येतात, हां, उबाळं येतात. आता आंबे खाऊन अनेक जणांना उबाळं पण येत असतात बघा. तर हे पुरळ येणं, फोड्या येणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्यासुद्धा आपल्या शरीरामधली हीट बाहेर पडते हे सांगत असतात. रक्तपित्ताचा त्रास म्हणजे कुठूनही ब्लिडिंग होणं. काही बघा पेशंट्स असतात की त्यांना संडासच्या ठिकाणाहून ब्लिडिंग होतं, संडासमधून रक्त पडतं, त्याच्यामध्ये मुळव्याचा त्रास असू शकतो किंवा अल्सरेटिव्ह कोलायटिससारखा आजार असू शकतो की जे त्रास त्याच्यामध्ये संडासच्या रस्त्यातून ब्लिडिंग होत आहे किंवा लघवीमधून रक्त जात आहे. ठीक आहे, काही असे आजार असतात किडनीमध्ये इन्फेक्शन होतं त्याच्यामुळे लघवीमधून रक्त जातं. हां, पोटामधली उष्णता जास्त वाढलेली असेल तर ती संडासमधून बाहेर पडेल, रक्तामधली उष्णता जास्त झाली असेल तर ती लघवीमधून बाहेर पडणार आहे. त्यानंतर काही जणांना बघा नाकातून घोळणा फुटतो, नाकातून रक्त येत असतं किंवा ब्लड प्रेशर भरपूर वाढणं, है ना, ब्लड प्रेशर जास्त वाढतं एकदम. तर ह्या सगळ्या गोष्टी काय दाखवतात की रक्तामध्ये उष्णता जी आहे ती जास्त झालेली आहे, रक्तामध्ये हीट वाढलेली आहे. त्यामुळे ही लक्षणंसुद्धा, हां, रक्तपित्त याला आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं. म्हणजे कुठूनही कुठून तरी रक्त जर बाहेर पडत असेल, महिलांमध्ये बघा मासिक पाळीच्या वेळी रक्त जास्त होतं, ब्लिडिंग जास्त होतं, तर ह्या कंडिशन्स ज्या आहेत, मासिक पाळीच्या वेळी ब्लिडिंग जास्त होणं, संडासमधून रक्त जास्त बाहेर पडणं, लघवीमधून, नाकामधून, तर ह्या कुठल्याही ठिकाणाहून जर रक्त अधिक प्रमाणामध्ये जर बाहेर पडत असेल किंवा थोडंफार जरी बाहेर पडत असेल ना, तर ते आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तामध्ये गरमी वाढते याचं लक्षण आहे.
यानंतर अंगात जर उष्णता जास्त झालेली असेल ना मित्रांनो, तर आपल्याला चक्कर येण्याचा त्रास पण होतो. चक्कर येणं, मायग्रेनचा त्रास, डोकं दुखणं अशा प्रकारचे आजारसुद्धा, त्राससुद्धा आपल्याला अंगात गरमी वाढल्यामुळे होत असतात. तसंच आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स आहेत त्यांचं प्रमाणसुद्धा कुठे ना कुठे अंगात जर हीट जास्त असेल, पित्त जास्त असेल तर ह्या हार्मोन्सचं प्रमाण, ह्या हार्मोन्सचा जो बॅलन्स आहे तो बिघडायला लागतो. त्याच्यामुळे हायपर थायरॉइडिझमसारखा आजार किंवा मेनोपॉज, बघा महिलांमध्ये मेनोपॉज होतो त्यावेळी अनेक महिलांना अंगाला अंगात गरमी वाढल्यासारखी वाटते, हातापायांची जळजळ होते, हॉट फ्लॅशेस होतात. तर ही सगळी लक्षणं जी आहेत ना मित्रांनो, ही आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढल्याचं दर्शक आहे. आता उष्णता वाढण्याची कारणं कोणती आहेत बघा. आता आपण ही लक्षणं बघितली, पण ही लक्षणं आपल्याला का निर्माण होतात ना त्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायला हवं. कारण त्याकडे जर आपण लक्ष दिलं तर ती कारणंसुद्धा आपण आपल्या शरीरातली उष्णता कमी करण्याच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणजे काय, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सगळ्या लोकांच्या शरीरामध्ये उष्णता जी आहे ती वाढतेच आणि त्यासाठी आपण ग्रीष्म ऋतुचर्येचं पालन करणं आवश्यक आहे. हां, उन्हाळ्यामध्ये काय काय खायला हवं, काय काय खायला नको या संदर्भात आपण बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना एक सांगून देतो, सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपल्या आपण लाईव्ह सेशनसुद्धा घेत असतो. तर या लाईव्ह सेशनमध्ये आपण वेगवेगळे विषय, टॉपिकसुद्धा घेत असतो आणि त्या विषयांवर आपण माहितीसुद्धा सांगत असतो. त्यामुळे हे लाईव्ह सेशनसुद्धा मित्रांनो तुम्ही जरूर अटेंड करत चला. हे लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी तुम्हाला चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करणं जरुरी आहे. चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर बेल दाबा, नोटिफिकेशनचं जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्याच्यामुळे आमचे सगळे नवीन व्हिडिओ जे आहेत ना किंवा लाईव्ह सेशनच्या लिंक्स ज्या आहेत ना त्या तुम्हाला मिळत राहतील. त्यामुळे सबस्क्राईब करणं मित्रांनो विसरू नका. तर आपण होतो की ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये उष्णता जी आहे ती वाढते. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे अपुरी झोप. जर तुम्हाला पुरेशी झोप मिळत नाही आहे, तुमची झोप कमी पडते आहे किंवा तुम्ही रात्रीचं जागरण करत आहात, नाईट शिफ्ट करत आहात किंवा तुम्हाला झोप एक तीन चार तासच मिळते, तर अशी कंडिशन असेल ना तर तुमच्या शरीरामधली हीट, गरमी जी आहे ना मित्रांनो ती वाढणार आहे. त्यामुळे उष्णता कमी करण्यासाठी शांत झोप, एक सात आठ तासाची शांत झोप जी आहे ना मित्रांनो ती आपल्या शरीराला फार फार आवश्यक असते. हे सुद्धा आपल्याला ध्यानात घेणं आवश्यक आहे. यानंतर गरम वातावरणामध्ये राहणं हे सुद्धा उष्णता वाढवण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. बघा, अनेक हॉटेलमध्ये काम करणारे व्यक्ती आहेत किंवा कुक आहेत किंवा आपल्या महिला आहेत की ज्यांना दिवसभर जेवण बनवावं लागतं. म्हणजे जेवण बनवताना आपण काय आहे की गरम तवा असतो, गरम आपला जो गॅस असतो, शेगडी असते, त्या त्याचा संपर्क आपल्याशी होत असतो. तर या कारणाने सुद्धा आपल्या शरीरामध्ये हीट जी आहे ती आपल्या ट्रान्सफर होत असते. त्याच्यामुळे उन्हामध्ये काम करणं, उन्हामध्ये फिरणं किंवा सतत जेवण बनवण्याचं काम जे आहे, गरम तव्यात, गरम चुला आहे किंवा गरम शेगडी आहे त्या ठिकाणी काम होणं, तर ह्या गोष्टीमुळे सुद्धा मित्रांनो आपल्या शरीरामध्ये एक प्रकारे हीट जी आहे, उष्णता जी आहे ती वाढत असते. याकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. तसंच मित्रांनो जर तुम्ही तिखट पदार्थ भरमसाठ खातात, तिखट, झणझणीत, लसूण, आलं, मिरची, गरम मसाला हे टाकलेले पदार्थ जर तुमच्या खाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये येत आहेत तर तुमच्या शरीरामध्ये हीट जी आहे ती वाढणार आहे. तसंच आंबट पदार्थ तुम्ही खातात, आपण तिखट पदार्थ गरम असतात हे आपल्याला माहिती आहे, पण आंबट आणि खारट हे सुद्धा पदार्थ मित्रांनो उष्णता वाढवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कारणीभूत ठरतात. त्यामुळे दही आहे, टोमॅटो आहे, चिंच आहे, आमचूर आहे, हे सगळे पदार्थसुद्धा जर तू तुम्ही अधिक प्रमाणामध्ये खात असाल तर ते सुद्धा तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढवण्यासाठी मित्रांनो कारणीभूत ठरतात. तसंच खारट पदार्थ, खारट म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मीठ जास्त आहेत असे पदार्थसुद्धा शरीरामध्ये पित्त वाढवतात आणि गरमी जी आहे ती वाढवत असतात. काही लोकांचा स्वभाव जो आहे ना तो तापट असतो बघा, क्रोधी असतात, राग चिडचिड सतत करत असतात, तर असे लोक जे आहेत त्यांच्यासुद्धा शरीरामध्ये उष्णता जी आहे ती वाढत असते. कारण क्रोध केल्यामुळे पित्त वाढतं, उष्णता मित्रांनो वाढते. डोक्याकडून खाली आपल्या सगळ्या शरीरामध्ये उष्णता जी आहे ती क्रोध, राग अधिक केल्यामुळे मित्रांनो होत असते. तसंच एक महत्त्वाचं कारण उष्णता वाढवण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या शरीरामध्ये घडत असतं ते म्हणजे आपलं पोट जर रोज साफ होत नसेल, जर तुम्हाला रोज शी स्वच्छ साफ होत नसेल ना तर तुमच्या शरीरामध्ये उष्णताही वाढणार आहे. जर तुम्ही एक एक दिवस आड करून, दोन दिवस आड करून जर तुम्हाला मोशन होतंय, संडासला कडक होते आहे. आता कसं आहे की आपल्या शरीरामध्ये जे मार्ग आहेत, लघवीचा मार्ग आहे, संडासचा मार्ग आहे, त्यामधून सुद्धा आपल्या शरीरातली हीट जी आहे, उष्णता जी आहे ती बाहेर जात असते. आणि जर पोट वेळच्या वेळी जर साफ होत नसेल, वेळच्या वेळी आपल्याला लघवी होत नसेल, साफ क्लीन होत नसेल, तर ती उष्णता जी आहे ती उलटी आपल्या शरीरामध्ये जमा होत राहते. तर ही कारणंसुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. आता आपण काही सोपे उपाय बघूया की जे तुमच्या शरीरामधली उष्णता कमी करू शकतील. त्यातला पहिला एक सोपा उपाय जो तुम्ही करू शकता ते म्हणजे माठामध्ये वाळ्याचं पाणी जे आहे ते तुम्ही करून पिऊ शकता. माठातलं वाळ्याचं पाणी म्हणजे काय करायचं, तुमचं तुमच्याकडे एखादं मातीचं भांडं जे माठ आपण म्हणतो ना की त्याच्यामध्ये पाणी बघा थंड राहतं आणि त्या मातीचं जे गुणधर्म आहेत ते त्या पाण्याला मिळतात. आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की वाळ्याची जुडी मिळते आयुर्वेदिक दुकानामध्ये. वाळा नावाची एक वनस्पती असते, त्याला उशीर असं म्हटलं जातं, वाळा असं त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं. त्याच्या छोट्या छोट्या जुड्या, मुळांच्या जुड्या मिळतात. हे जी वनस्पती असते ना ती पाण्याच्या ठिकाणी वाढते, त्याच्यामुळे त्या वनस्पतीमध्ये अंगभूत असा थंड गुण असतो, भरपूर प्रमाणामध्ये थंड असते. त्यामुळे ही वाळ्याची जुडी जी आहे ती तुमच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकून ठेवू शकता. पाणी मात्र रोज बदलायला विसरू नका, पाणी बदलायला हवं नाही तर ते खराब होणार आणि ती जुडीसुद्धा तुम्हाला दररोज नवीनसुद्धा टाकायला हवी. तर हे माठामध्ये वाळ्याचं जुडी जी आहे ती टाकणंसुद्धा तुम्हाला जर उष्णता शरीरात जास्त आहे, चक्कर येते आहे, गरमी वाढलेली आहे असं वाटतंय तर याचा वापर तुम्ही मित्रांनो निश्चित करा. दुसरी एक वनस्पती जी उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला घरच्या घरी उपयोगी पडू शकते ती म्हणजे दुर्वा.
दुर्वांचा रस तुम्ही पिऊ शकता. दुर्वांचा रस एक दोन चमचे तुम्ही काढून सकाळी उपाशीपोटी आणि संध्याकाळी उपाशीपोटी असा एक पंधरा वीस दिवस घेतलात तर शरीरातली उष्णता कमी होण्यामध्ये चांगला फायदा होतो. ज्या महिलांना अंगावरून जास्त जातं, ब्लिडिंग जास्त होतं किंवा मूळव्याधीचा त्रास आहे, त्याच्यामध्ये रक्त पडतं आहे, अशा कंडिशन्स हा पोटातली उष्णता कमी करण्यासाठी दुर्वा जी आहे ना ती उपयोगी पडते. त्यामुळेच बघा मित्रांनो, आपले जे गणपती बाप्पा आहेत त्यांना दुर्वा आवडते, तुम्हाला ती कथासुद्धा माहीत असेलच. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या पोटामध्ये जर उष्णता जास्त वाढलेली असेल किंवा शरीरामध्ये पण उष्णता जास्त वाढलेली असेल तर दुर्वांचा रस जो आहे तो तुम्ही सकाळ संध्याकाळ उपाशीपोटी एक दोन तीन चमचे या स्वरूपामध्ये, थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. तर दुर्वांचा रस जो आहे तो तुम्ही घेतलात तर तुम्हाला चांगला फायदा होईल. कोहळा हे जे फळ आहे ते सुद्धा उष्णता कमी करण्यासाठी चांगलं उपयोगी पडतं. कोहळा तुम्ही ऐकला असेल बघा, तर कोहळ्याचा रस काढून तुम्ही घेऊ शकता. एक चार पाच चमचे किंवा अर्धा कप या स्वरूपामध्ये कोहळ्याचा रस सकाळ संध्याकाळ तुम्ही एक दहा पंधरा दिवस घेताय तर शरीरातली उष्णता कमी होण्यामध्ये तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होऊ शकतो. वेगवेगळ्या फळांचे रस आहेत किंवा सरबत जी आहेत, आपण बघा सरबत पितो है ना, कोकम सरबत आहे किंवा रोज आपलं गुलाबाचं सरबत आहे, तर अशा प्रकारची वेगवेगळी सरबत जी आहेत, फळांची जी काही फ्रूट ज्युसेस आहेत ते तुम्ही जर रेग्युलर घेताय तर तुमच्या शरीरातली उष्णता ही चेक राहू शकते, कमी राहू शकते. तर वेगवेगळी फळांचे सरबत तुम्ही सुद्धा तुमच्या तुमच्या डाएटमध्ये ठेवा, जेणेकरून शरीरातली उष्णता तुमच्या ही जी आहे ती कमी राहू शकेल. एरंड तेल आहे ना, हे मित्रांनो शरीरातली उष्णता बाहेर काढण्यासाठी फार चांगलं उपयोगी पडतं. एरंड तेल हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की जुलाब करून घेण्याचं औषध आहे आणि मेन आपल्या शरीरामधली उष्णता जेव्हा वाढते ना ती पोटातून सुद्धा वाढते. मग अशा वेळी अधूनमधून त्या पोटातली घाण आहे किंवा पोटातली उष्णता जी आहे ती मध्ये मध्ये साफ करत राहणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. त्यामुळे जे लोक पित्त प्रकृतीचे आहेत किंवा उष्णता जास्त आहे त्यांनी अधूनमधून आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने, बघा मी काय म्हणतोय, आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने हा व्हिडिओ बघून डायरेक्ट एरंड तेल घेऊ नका, कारण याने जुलाब काही वेळ लोकांना जास्तसुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे कोठ्याप्रमाणे घेतलं जाणं अपेक्षित आहे. तुमचा कोठा कसा आहे, हलका आहे, जड आहे, त्याप्रमाणे तुम्हाला दोन चमचे, तीन चमचे, चार चमचे, पाच चमचे एवढ्या प्रमाणामध्ये एरंड तेल सकाळी अर्धा कप दुधामध्ये टाकून जर तुम्ही घेताय तर एक चार पाच जुलाब जर तुम्हाला झाले तर पोटामधली हीट जी आहे ती सुद्धा तुमच्या बाहेर जी आहे ती होऊ शकते. तर ज्या लोकांना हीटचा प्रॉब्लेम आहे, उष्णतेचा प्रॉब्लेम आहे, रक्त अशुद्ध आहे, अशा लोकांनी अधूनमधून जवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने एरंड तेल घेणंसुद्धा आवश्यक आहे. शरीराला खोबरेल तेलाची मालिश करणं, शरीराला, तळपायाला, डोक्याला, ज्या लोकांच्या शरीरामध्ये उष्णता जास्त आहे ना त्यांनी खोबरेल तेलाची, नारळाच्या तेलाची मालिश करायला हवी. शक्यच नाही तर किमान रात्री झोपताना तरी सिंपल खोबरेल तेलाची तळपायांना जर तुम्ही मालिश जर करताय तर तुमच्या शरीरातली उष्णता जी आहे मित्रांनो ती निश्चितच कमी राहू शकते. त्यामुळे या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सुद्धा तुम्ही अंगाला, पूर्ण अंगाला तुम्ही खोबरेल तेल लावू शकता, तळपायांना खोबरेल तेल लावू शकता. इवन गाईचं तूप जे आहे, ज्या लोकांना बघा पायांना जळजळ होते, पायांची जळजळ बघा, डायबिटीसचे रुग्ण असतात त्यांच्या पायांची जळजळ होत असते, तर अशा लोकांनी जर खोबरेल तेल किंवा गाईच्या तुपाची तळपायांना जर मालिश केली तर ती जळजळ कमी होण्यामध्ये सुद्धा त्यांना चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही डाएटमध्ये बदल करू शकता, तुमच्या शरीरामध्ये उष्णता का वाढते ते तुम्ही समजून घेऊ शकता आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही हे सोपे घरगुती उपाय जे मी तुम्हाला सांगितलेत ते तुम्ही फॉलोसुद्धा करू शकता. एक तुम्हाला डिस्क्लेमर देण्याचा देन मित्रांनो, कसं आहे की काही लोकांची शरीरामध्ये उष्णता ही बऱ्याच दिवसापासून जास्त वाढलेली असते, मग अशा वेळी या उपायांसोबत आयुर्वेदिक उपचार, आयुर्वेदिक औषधंसुद्धा घेतली जाणं हे फार फार आवश्यक असतं. तर त्यासाठी तुम्हाला जवळ तुमच्या आसपास जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत त्यांना भेटा, त्यांच्याकडून आयुर्वेदिक औषधंसुद्धा घ्या आणि सोबत विरेचन नावाचं एक पंचकर्म असतं ते सुद्धा करून घ्या, जेणेकरून तुमच्या शरीरातली उष्णतेचं समूळ उच्चाटन जे आहे ते होऊ शकेल. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत मित्रांनो शेअर करा, कारण उष्णता वाढलेली आहे हा भाग अनेक जणांना समजत नाही, माहीत नसतो आणि आपण काही ना काही वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत असतो, पण मेन ज्या गोष्टीवर आपण फोकस करायला पाहिजे त्या गोष्टी काही वेळा आपल्याकडून राहून जातात. तर त्या गोष्टी त्यांच्या लक्षात येतील आणि त्याप्रमाणे ते पावलं उचलून त्यांच्या शरीरातली उष्णता कमी करू शकतील. त्यामुळे मित्रांनो अधिकाधिक लोकांपर्यंत आपले आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा. थांबतो इथेच मित्रांनो, पुढे असाच एखादा चांगला आणि आपल्या उपयोगाचा व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.